बच्चू कडूंचा प्रहार जनशक्ती पक्ष अकोल्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अभय पाटील यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. उद्या ते आपला पाठिंबा जाहीर करणार असल्याचंही समजतंय. कडूंच्या या निर्णयाचं ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी स्वागत केलं. बच्चू कडूंच्या संभाव्य निर्णयामुळे अकोल्यामधील महाविकास आघाडीची बाजू भक्कम झाल्याचं आमदार देशमुखांचं म्हणणं आहे. बच्चू कडूंनी कार्यकर्त्यांच्या भावनांचा सन्मान राखत अकोल्यामध्ये पाठिंब्याचा निर्णय घेत असल्याचं एबीपी माझाशी बोलताना सांगितलं आणि त्यामुळे आता अमरावती आणि रामटेक नंतर अकोल्यातही Bacchu Kadhu महायुतीला धक्का देण्याच्या मूडमध्ये आहेत. तर Mahavikas aghadi सरकारमध्ये Bacchu Kadhu अकोल्याचे पालकमंत्री होते. अकोट विधानसभेमध्ये प्रहारला पंचवीस हजार मतं, मूर्तिजापूरमध्ये विधानसभेत दहा हजार मतं, तर अकोला जिल्हा परिषदेत प्रहारचा एक जिल्हा परिषद सदस्य.
शेतकरी नेते आहे आणि बच्चूभाऊंना कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी हे शेतकऱ्याची पार्टी नाही, भारतीय जनता पार्टी मराठी माणसाची पार्टी नाही. भारतीय जनता पार्टी सतत शेतकऱ्यावर अन्याय करत आली आणि मराठी माणसावर अन्याय करत आली आणि त्या हिशोबानं बच्चूभाऊंनी वाटचाल केली. निश्चितपणे शेतकरी हिताचे निर्णय घेणाऱ्याच्या पाठीशी बच्चूभाऊ खंबीरपणे उभे राहतील आणि ह्या ठिकाणी अति अभयदादांना ते पाठिंबा देतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.